तेव्हा या संस्थेची जी घोडदौड सुरू झाली ही एकदम विक्रमी पद्धतीने झाली. आज डिपॉझिट्स जे आहेत हे त्याच्या नावावर जास्त आहे आणि कुठेतरी कर्मचाऱ्यांचीही मेहनत आहे. पण मग असं काय झालं की त्याच संस्थापकांपैकी एक ज्याच्या नावावर एक पतसंस्था आहे त्याची वाढ का नाही झाली? हेही सभासदांनी कुठेतरी उद्दिष्ट त्यांचं लक्षात ठेवावं की हा पॅनल वेगळा का निघाला. लेंडर भाऊ समोरच आहेत, सरपंच शशिकांत काळे शिंदे सर हे आहेत, माझ्याकडे आले. माझं पहिलं वाक्य एकच होतं, तुमच्या कॅलिबरवर हे लोन मिळणार, कोणाला एक रुपया द्यायची गरज नाही, बरोबर आहे? हे मी का बोललो? आम्ही सर्व आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत. आम्ही इथे कुठल्याही प्रकारचे पैसे घेण्यासाठी नाही आलेलो. संस्था पुढे नेणं हाच उद्दिष्ट आहे. त्याच्यामध्ये आम्ही I T R असो, सिबिल असो, हे सगळं बघतो, नाही बघत असं नाहीये, पण कुठेतरी काही गोष्टी आपण कमी जास्त असं तर आपण सांभाळून घेतो. आणि कुठेतरी हेच आहे, जर ज्या दिवशी माझं जसं म्हणणं होतं की ती संस्थापकांच्या नावाने असलेली एक ती पतसंस्था आहे ती का वाढली नाही, याचा सर्वांनी अभ्यास करावा. आणि एक वेळ अशी येईल की हे कुंपणच शेत खाईल किंवा पूर्ण यशोमंदिरची जी एक जमीन आहे ती पूर्णपणे बंजर होईल, याचा सभासदांनी विचार करावा. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.